आजची ना शेवटची भेट ही. मला माझ्याबरोबर थांबो नाही तर नाही थांबो, मी तर आज जीव शंभर टक्के देणार म्हणजे देणार. एक तर त्या डोंगरावर जातो तिथं वरती, नाही तर या बांधाऱ्यात या बांधाऱ्यात जीव देणार आहे मी आता. आली. तुझा एवढा जीव होता, मग तू लग्न लग्न का बरं केलं मग? हं?
काय करू, मला घरच्यांच्या पुढे नाही जाता आलं रे.
हं?
मम्मी पप्पा खूप नाराज झाले असते.
अगं तुला मम्मी पप्पा आहे, मला पण मम्मी पप्पा होते ना, त्यांना पण मी वचन दिलेलं होतं ना.
पण मी नाही राहू शकत रे तुला सोडून तिकडे.
अगं ही जागा होती, इथं आपण इथं आपण बसायचो, इथं आपण बसायचो. हा बांधारा, हे बघ इथून किती किती स्वप्न बघितले आपण.
मला तर आता आहे ना, मी डायरेक्ट शेवटचा पर्याय घेऊन आले सोबत.
काय?
मला जगायचंच नाहीये. मी ना जीव देऊन टाकेल माझा.
हे बघ इथं किती मस्त बसायचो आपण. हे बघ ना ती जागा, ही बघ आपली जागा, किती एन्जॉय घ्यायचो आपण, या पाण्याचा आनंद घ्यायचो.
अरे जसं माझं लग्न झालंय ना, तशी माझी पूर्ण जिंदगी अशी पुरी हे झाली रे, बरबाद झाली मी. माझं पाच मिनिटं पण मन नाही लागत.
बरं मी काय म्हणतो, मला एक सांग, तू काय निर्णय घेतलेला आहे?
कसलं? मला आहे ना, एक
तुला तुला माझ्यासोबत यायचं आहे की नाही?
हे बघ, मी सध्या आहे ना काहीच करू शकत नाही. मला फक्त आहे ना असं वाटतंय की मी या दुनियेतच नको राहायला. असं वाटतंय मी माझा जीव देऊन टाकू.
हे बघ तुला मी सांगतो, तुम्हाला आत्ता बोलली नाही इथं उडी मार तर मी मारल. मी एक विचार केला होता सकाळी त्या डोंगरावर जायचं, तिथून मला उडी मारायची, म्हणजे मी वाचलोच नाही पाहिजे. इथं पाण्यात तरी खाली कोणी येईल मला वाचवेल, पण मग तिथून उडी मारल्यावरती मी शंभर टक्के जाईल.
मला काहीच कळत नाही काय करू मी.
हे बघ
अरे घरच्यांनी मला इतकं पक्क करून ठेवलंय ना की बस कधी नाही सांगू शकत मी.
माझी गत आहे ना एकदम बेकार झाली. हे बघ, हे बघ हा जो मासा आहे ना इथं, हे बघ एवढ्या जागेमध्ये तेवढा एकच आहे. असं आयुष्य झालंय माझं तू नसल्यावर. आता हे बघ तुला दाखवतो मी माझी.
हे बघ, माझी अशी गत झाली आहे. हा जो मासा आहे, हे बघ हा मासा, हे बघ पाण्याविना कसं तडपतोय बघ, हे बघ कसं तडपतोय बघ, बघितला का?
कुठे आहे? दाखव. दाखव ना.
आणि हाच मासा, हे बघ, हे बघ हाच मासा जर याच्या सोडला तर बघ असं होतं.
मला दाखव ना.
अशी माझी जिंदगी झाली आहे. तू नाही तर कोणीच नाही. माझी तयारी झाली आहे. मी आता
ऐक ना, मी एकटी राहून इथं काय करू? हम्म, मला पण नाही राहायचंय, मी नाही राहू शकत.
ए, कुठल्या
फक्त एक गोष्टीची मला या जीवनात आलो ना, मला एक गोष्टीची फक्त माफी मागू दे. माझ्या जन्म दिलेला पहिल्या आईबापाची मला माफी मागायची आहे का? हे परमेश्वरा, माझ्या आईबापाला समजव तू. मी खूप मोठी चुकी करतोय, पण मला पर्याय नाही राहिलेला माझ्याजवळ, तर माफी असावी मला.
ऐक ना, तुझ्या पहिले मी जीव देईन, तू नको देऊ.
नाही नाही, दोघं तो मी देईल.
नाही, मी मी तुला बोलले होते ना, मी तुला आयुष्यभर साथ ते साथ देईन म्हणून, ते तर नाही करू शकले. कमीत कमी एवढं तरी करू दे.
दोघं सोबत जाऊ, दोघं सोबत जाऊ.
नाही
ए, अरे कुठल्या रे तुम्ही?
अय, काय रे, को- काय करू राहिली ना? हा,
हं?
काय करू राहिली ना?
काय नाही.
काय रे, रडू राहिले, जीव देऊ राहिले काय ना?
होय ना, तुम्हाला सांगितलं नाही लपडेवाले इकडे यायचं नाही बांधरे.
यायचे नालायक, वा इकडं, वा इकडं, आहे बरी.
ए बुरी, होय इकडे.
कोणाच्या रेडले तुम्ही? वा इकडं, चला बाहेर. हा हा, कोणाचा?
चल हा काही ए बापराव इटल्याचा बरं हा इटल्याचा
जातो, मला नाही जायचं.
हा, कांगणे काळ्या इटलं जा. काय
तुझं
ऐका ना काका, हो काका, ऐका ना काका, बघा
काय झालं झालं काय? हा
काय
हिचं माझं खरं प्रेम आहे.
बर.
मग असू दे ना प्रेम, आमचं संबंध आहे तुमच्या प्रेमाला.
हि- हिच्या हिच्या आईबापाने हिच्या हिच्या आईबापाने दुसऱ्या बरोबर हिचं लग्न लावून दिलं.
हा
गुग्यानी
त्याने लावून दिलं. यायचं काय नालायक माणूस.
त्याने स्थळ बघितलं होतं मला.
बरं, आम्ही ना काय करतो ऐका, तुम्ही आता काय जीव बिव देऊ नका बाबा हो.
ऐ मी काय
बरं झालं आम्ही रानात चाललो होतो का रे बा आता.
हम्म.
म्हणतो, आम्ही तुम्हाला सल्ला देतो.
हा
मी काय म्हणतो तुम्हाला, ऐ तुला त्या नवऱ्याकडे नादच आहे का नाही?
नाही,
अ, तुलाही नाद आहे, तुला बायको करायची ना बाबराव, दे तू दोन चार हजार, मी देतो दोन चार हजार.
हा. हा मग काय,
अ, तुम्ही पैसे घ्या आणि लांब पळून जा.
पण माझ्या घरचे म्हणतात तू जर असं केलं तर आम्ही मरून जाऊ, पॉइझन पिऊ.
अरे तो त्या तो पॉयजन पेले तर ते बरे होती, तो जीव दिला तर तुमच्या गणगोताला कलंक लागन कलंक. मग ते मग तिने या पूर्वी काही दिवस झाले होते म्हणून तिने जीव दिला.
घराला लागेल, सगळ्याला लागेल. आणि तुमचे जे म्हातारा म्हातारे आजही जर मेले तरी चालतील ना, त्यांचं काय राहिलं इकडं जग दुनिया पाहायचं? हा मग
बरोबर.
कोणी पॉयजन पेत नाही, पॉयजन कोणी पेत नाही. शहाणे बना, पैसे नसेल ना पैसे घ्या मग फरार व्हा कुठं लांब.
हा. जा,
तुम्हाला आमचा सपोर्ट आहे. अडचण आली ना तर आम्ही तुम्हाला मदत करतो. तुमचं तुमचा जीव जर वाचवला ना तर देव कुठं तरी उभा राहील आम्हाला.
मदत करू. जा राजस्थान तिकडे लांब जा, तिकडे कोण येणार नाही तुम्हाला पाहायला.
जाते का मेंढ्या वळायच्या मार आले तिकडे.
हा बरोबर आहे.
काका, मी डुकरं सुद्धा वळायला तयार आहे.
हा डुकरं काय आला मेंढ्या त्याच्या का घोडे बिडे मस्त आहे.
चालेल.
पण काका मी त्याला सोडून नाही जगू शकत, राहू शकत नाही
ना कोणला?
कोणत्या पाहिले याला?
याला.
मग ते आमची समिती आहे ना तुम्हाला.
मग आम्ही तर म्हणतोय तर आम्ही दोघं देतो पाच पाच हजार, पण तुम्ही जीव दिल्यापेक्षा आमचं ते आमच्या आत्म्याला शांती मिळाल ना का दोन जीव वाचवले.
बरं बाई बाबराव दाम ऐ
द्या ना काका पैसे.
हा?
बाबराव ऐक ऐक, या पूर्ण जीव दिला तर तिच्या नवऱ्याच्या अंगचे लोक काय म्हणणार या पुढचं काहीतरी लफडं असेल, तिचं वर आलं म्हणून तिनं जीव दिला.
हा, हा. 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 जीव दिला.
बरं तो कलंक तिच्या आईबापाला लागणार आहे का तुझ्या पूर्ण काहीतरी?
अहो याच्या याच्या मागे इतक्या बारा बारा राहतील. बरं आता हिने जीव दिला म्हणजे हे पोरे जीव देणार झाल्या दोन दोन्ही डेड बॉड्या सापडणार.
हा बरं बाय, तुमचे आई बापा अटक होणार आहे, तुझ्या आई बापा अटक होणार आहे, जाब जाबाब होणार आहे.
हा. मग
तुम्ही गरीब घरातले, तुम्हाला प्रेम आहे ना, तुम्ही उघड माथे ना करा.
मग करा ना, तुम्हाला कोण नाही म्हणलं.
आम्ही सांगतो तुझ्या बापाला समजून, मी सांगतो.
ते इटल्याला इटल्याला सांगू तुम्ही त्याच्या आईचा काळा जावा
हा
त्यांना नका बोलू काही, त्यांची संमती होती.
हा? हा.
हिच्या बाप तो गुग्या आहे ना, तिची संमती नव्हती.
त्याच्या आईला तो त्याला नालायक.
त्याच्या एवढा नालायक माणूस नाही, त्याला तो कुठेतरी मुतणारच, कुठं काय चाललं का ते आडवं चालत तिथं.
हा बस त्याला समस्या वाला आवडते या अशा कामाने चालते त्याला.
हा पण आपली पोर काय करते?
रडू नको, रडू नको, रडू नको.
हा नाही बरे रडू नको. ए रे जवळ घे रे, शांत कर
तो बाप आहे ना, तो बाप किडे पडून मरल.
सरपंच, या पोरी जवळ घे, शांत कर.
रडू नको,
नाही आहे ना मी
हा सावध राह.
रडू नको.
मी कसं काय जाऊन येऊ? ए, चला तिकडे चला, पकडला चला.
ए मोकळ्या द्या तुम्ही,
शेपटाचे किडे पडतील त्याच्या तोंडात.
हा
नको रडू,
तुम्ही मोकळ्या द्या बरं. आम्हाला कसं आहे द्या वाटत ना.
चला, काय होतं चला का पुढे वर चला.
नको रडू, नको रडू.
इकडे मोकळ्या द्या बरं तुम्ही.
मोकळे जा, मोकळे
या इथे.
तो बापाच आहे ना, तो सोयीचा मौतीने मारायचा नाही.
बाबर
बरं बघा तुम्ही रडू नका गागू नका आता शांतीला जरा. हा हा
एक काम करा, तुम्ही ना पैसे घ्या मग, तुम्ही डायरेक्ट तिकडे जा, एम पी बी आर सांग.
हा
हा का?
का रे बाबा तिकडे जा,
हा तिकडे जा.
कुठून जाऊ?
तुझ्या बापाला मी गपचे सांगन बघा, तुझ्या बापाला मी
म्हणजे आपल्याला कोणी पकडायचं पण नाही.
चल मग काय, हे बाय हाता मारायचं ना आपल्याला,
गपचे सांगतो.
हा
तर मग आपण आहे ना असं मरू ना, संघर्ष करून मरू ना.
ए ए रडण्यापेक्षा लढा, रडायचं नाही आता, लढायचं लढायचं.
नाही नाही मराठीच काय आला सगळं करून लढा तुम्ही. हा अरे तू काय बाय माणूस आहे का रे? त्या पुरीला आधार द्यायचा मस्त पैकी का तो काय बांगड्या भरल्या काय
रडू काय करतो? अय रडून नाही दाखवायचं, लढून दाखवायचं.
करून दाखवायचं.
हा
हं? अरे काय तुम्ही मूर्खासारखे, तुम्ही
मग
चल आपण जाऊ.
शिकले सावरलेले पोरं.
एक एक वर्षात पोरग होईना आपल्याला
हम्म
ते पोरं नंतर काढत बसा, फक्त
तिकडे गेल्यावर.
आहे तुझ्या बापाला आहे ना मी समजून सांगतो, तुझ्या बापाला आणि हिच्या बापाला बी आहे ना त्या गेला पोर झाला का म्हणून ना तू सांभाळायचा आता.
तुम्ही पळा इडून. आईला यायची लगेच तयारी पोरं काढायची. हा बस बस.
त्याच्याशी बोलायचंच नाही मला, त्याचं नावच काढू नका माझ्यासमोर. नाव टाक, नाव काढलं का असं वाटत असा दगड उचलून त्या
नाही नाही नाही
अरे नाही
डोक्यात टाका.
गप्प.
आता नाही.
आता इकडे थोडाच येतो
बरं मी काय होतो बाबर, फोन आहे फोन फोन
फोन पे आहे का चालू?
धर
ए मार रे दहा मार, मी तुला पाच देऊन टाकी.
किती बरं सांग नंबर सांग.
चल दहा मार एकटी सगळे नंबर.
हे स्कॅनर मारा ना.
बरं स्कॅनर घे, जाऊ दे.
काका तुम्ही पाचशे नाही तर ते काकांनी नाही दिले पैसे तुम्हाला तर.
नाही नाही मी देतो त्याला पाच पाच हजार.
नाही काय नाही
आम्ही दोस्त आहे आमचं काही नाही.
आले का बाई दहा हजार
हे आले पाय.
आले आले
हा
आले ना बाय.
आले ना.
हा आता हे करा, मनमाडला जा, मनमाडून ट्रेन जरा.
हा
हम्म.
आणि तिकडे एखादा Room घेऊन राहा, चांगलं मजा घ्या, घरचं काय टेन्शन घेऊ नका.
डायरेक्ट एम पी बी आर. हा
पण आता आपण इकडून गावातून कसं काय जायचं?
कोण जाणार?
इकडून जा म्हणजे तुम्हाला का आता काही कोका दिसत नाही का जायला रस्ते?
पांदिनी जाय.
इकडं कसं काय आलते तुम्ही रस्त्या रस्त्याला?
नाही, इथं येतो होतो आम्ही पहिले, आमचं लपड होतं ना तेव्हापासून, म्हणजे आम्ही इथंच भेटायचो.
इकडे जायचे का? ह्या स्पॉट आहे तुमचा?
हम्म.
मग तुमचं किती वेळा लपडा होता?
किती बसून तुमचं? हा
आमचं पाच वर्ष झालं.
हा का?
मग मग खूप जेवण लपडा होता त्याचा जीव जीव मिळेल जीव.
ए लय दिवसापासून नाही जीव मिळाला जायचा.
बरं जा तू.
तुम्ही जा आता काय जा हे बा
बांधार बांधारा माफ कर, आता शेवटची भेट. आता इथून पुढे नाही येणार आम्ही इकडं.
तुम्ही एक करा, या अशा अशा बारा जायची, तिकडं रोड लागेल पुढं.
इथून पुढं. अरे पोरांनो, आम्ही देव म्हणून तुम्हाला भेटलो.
ती गाडी उभी आहे, तिकडे जाऊ का?
हा हा तेव्हा ती गाडी हा ये
जा जा जा.
बर बर,
बा अशा बारा जा या.
सीटावरच गाडी, सीटावरच गाडी नाही, सीटावरच उभी राहते.
ती गाडी जाईल ना निघून.
हा जा
चला आता टेन्शन नाही घ्यायचं.
थांब रे, यांना येऊन दे.
या ले रे. हा
थांब रे, थांब.
चल काही टेन्शन नाही घेऊ, चल आता मस्त आयुष्य जाईन आपलं.
जा.
बाबूराव आता गेलेच ना मनावर.
तो बाप काय सुईचं नाही मारायचं.
नाही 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 हे आता आपण जर रानात नसं चाललो तर आज किती मोठे अनर्थ वाचवले दोन जीव आपण.
अनर्थ झालता, अनर्थ. बरं लोक, बरं मी काय होतो, जिने जीव द्या लोकांना प्यायला पाणी लागत खाली गावाला पाणी न- ते झालं असतं, दूषित पाणी झालं असतं.
हा हा दूषित झाला तो, दूषित दूषित तसं दूषित आहे काही नाही, खेकडे माकडे मासे आहे ना फार फोडून खाला असतं.
नाही तर तो पर्याय होता, बरं पोरायची होती तिला काही एक रात्री माशी खाऊ घेतला असतं, तू माशी हागली तरी ती मग ती घाण होती ना.
हा हा ते नाही काय हं. घाण होतीच बरोबर.
चल
बरं चला आता आपण जाऊ रानात नाही उचल, वाचवले दोन जीव आपण मरू दे.
मग काय तेच पुण्य उभं राहतं.
बस बस.